पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसोबतच कर्जमुक्ती करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. पीएम केअर फंडातून राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याची मागणी उद्धव ठाकरेंसह विरोधी पक्षातील नेत्यांनी केली आहे. तर उद्धव ठाकरेंच्या या मागणीवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पलटवार केलाय. त्यामुळे पीएम केअर फंडावरून आजी माजी मुख्यमंत्र्यांमध्ये सामना रंगल्याचं पाहायला मिळतंय. बघूया.
कोरोनाच्या काळात लाखो कोटी रुपये पीएम केअर फंडामध्ये हे गोळा केले गेले. पंतप्रधानांना सांगतो की PM Care Fund आता वापरा, नाहीतर कोणाची केअर घेताय तुम्ही? पीएम केअर फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, नाहीतर शेतकऱ्याला पर हेक्टरी 50,000 रुपये द्या.
पीएम केअर फंडासारखा फंड हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली. कोविडकरता तो तयार झाला. 600 कोटी रुपये त्या फंडात आले. एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत.
पीएम केअर फंडातून त्या पैशाचा वापर करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं.
तुमचा कारभार भ्रष्टाचाराचा होता. तुम्ही कोविडमध्ये कोट्यावधी रुपयाची माया जमवली, कोट्यावधी रुपयाचा मलिदा खाल्ला, त्यामुळे आम्हाला पीएम केअर फंडकडे मदत करावी लागली.
पीएम केअर हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं 15-20 हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या पीएम केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
भरीव मदत मिळाली पाहिजे. पंजाबमध्ये 50,000 रुपये प्रति हेक्टर पंजाब सरकारने मदत घोषित केली. तुम्ही 50,000 रुपये किमान पंजाब एवढी मदत महाराष्ट्रातील शेतकऱ्याला दिली गेली पाहिजे.
अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झालाय. अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतात फक्त चिखल उरलाय, तर पुराचं पाणी घरांमध्ये शिरल्यानं संसार उघड्यावर पडलेत. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा आणि कर्जमुक्ती करा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी बीडमधल्या नुकसानीची पाहणी केल्यानंतर सरकारकडे केली आहे. तसंच पीएम केअर फंडातून शेतकऱ्यांना मदत करा आणि कर्जमुक्त करा अशी मागणी uddhav thackeray यांनी पंतप्रधानांकडे केली आहे. यावरून devendra fadnavisांनी ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. कोविडसाठी 600 कोटी रुपये जमा झाले होते, मात्र ठाकरेंनी एक रुपया देखील खर्च केला नाही असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय.
मी पंतप्रधानांना सांगतोय की तुम्ही सुद्धा एकतर आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त करण्याची जबाबदारी घ्या. किती पैसे द्यायचे, कुठून पैसे द्यायचे, आपण सगळे विसरला असाल म्हणून आठवण करून देतो की जेव्हा करोनाचं संकट आलं होतं तेव्हा PM Care Fund नावाचा एक फंड हा निर्माण केला गेला, ज्याचा मायबाप कोण हे अजून कळलेलं नाही, त्याची माहिती माहितीच्या अधिकारात मिळत नाही, मागितली तरी मिळत नाही, सगळं काही गुप्त आहे. पण कानावर आलं होतं की करोनाच्या काळात लाखो कोटी रुपये पीएम केअर फंडामध्ये हे गोळा केले गेले. पंतप्रधानांना सांगतो की PM Care Fund आता वापरा, नाहीतर कोणाची केअर घेताय तुम्ही?
PM care फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, नाहीतर शेतकऱ्याला पर हेक्टरी 50,000 रुपये द्या.
या ठिकाणी PM care फंडासारखा फंड हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली. कोविडकरता तो तयार झाला. 600 कोटी रुपये त्या फंडात आले. एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत. आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड CAGच्या नॉर्म्सप्रमाणे कोविडकरता तयार झाला आहे, त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्याच्यावर नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे 600 कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे.
तर पीएम केअर फंडाचे पैसे वापरून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा अशी मागणी खासदार संजय राऊतांनी देखील केली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान मोदींना भेटून ही मागणी करावी असा सल्ला संजय राऊतांनी दिला. तर यावरून भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी राऊतांवर पलटवार केलाय.
PM care फंडातून त्या पैशाचा वापर करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं. आणि devendra fadnavis आणि त्यांचे जे दोन उप उप आहेत बरं का, त्यांनी दोन त्या उप उप उपट सुंबाना घेऊन प्रधानमंत्र्यांना भेटावं आणि मराठवाड्यातल्या आणि एकंदरीतच महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे हे त्यांना सांगावं.
आम्ही शेतकऱ्यांना निश्चितपणे मदत करणार आहोत. त्यावेळेला आपण भ्रष्टाचार करत होतात. लोकांच्या मृतावरच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार उबाठा गटाने केला होता. ज्या पद्धतीनं कमिशनखोरी, ज्या पद्धतीनं लाचखोरी Mahavikas Aghadi च्या सरकारमध्ये चालू होती, त्यामुळं त्यावेळे आमच्या Mahayuti च्या सर्व आमदारांनी त्यावेळेला PM care फंडमध्ये मदत केली होती, कारण तुमचा कारभार भ्रष्टाचाराचा होता. तुम्ही कोविडमध्ये कोट्यावधी रुपयाची माया जमवली, कोट्यावधी रुपयाचा मलिदा खाल्ला, त्यामुळे आम्हाला PM care फंडकडे मदत करावी लागली. आता देखील पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे महाराष्ट्राला निश्चितपणे मदत करतील.
अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. अशावेळी मायबाप सरकारनं कोणत्याही अडचणी सांगू नये, तातडीनं पूरग्रस्तांना मदत करावी, त्यासाठी पीएम फंडातून निधी आणावा असं आवाहन जयंत पाटलांनी केलंय. तर पंजाबप्रमाणे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळावी अशी मागणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केली आहे.
PM care fund हा काही सरकारचा नाही आहे, ती खाजगी ट्रस्टची व्यवस्था दिसते. आणि जेव्हा कोरोनाच्या काळात पैसे गोळा झाले त्यावेळी असं दाखवण्यात आलं, भासवण्यात आलं की हा सरकारी ट्रस्ट आहे आणि मुख्यमंत्री निधीच्या ऐवजी PM केअरमध्ये तुम्ही पैसे द्या, असं आव्हान काही राज्यातल्या प्रमुख नेत्यांनी केलेलं होतं. आता संधी आहे पीएम केअरने महाराष्ट्राला 20,000 कोटी रुपये देण्याची. आणि पण पीएम केअर हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं 15-20 हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या पीएम केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
50 लाख हेक्टर जमीन पूर्णतः खरडून गेली, पिकं नष्ट झाली आणि अशा स्थितीमध्ये केंद्राच्या मदतीची आवश्यकता आहे. आणि केंद्राच्या मदतीसाठी जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळ जर जात असेल तर आनंद आहे, पण जाऊन निव्वळ फेऱ्या मारून येऊ नये, भरीव मदत मिळाली पाहिजे. पंजाबमध्ये 50,000 रुपये प्रति हेक्टर पंजाब सरकारने मदत घोषित केली. तुम्ही 50,000 रुपये किमान पंजाब एवढी मदत महाराष्ट्रातील शेतकऱ्याला दिली गेली पाहिजे.
अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला. हातातोंडाशी आलेल्या पिकांचा तर चिखल झालाच आहे, शिवाय हजारो हेक्टर शेती खरवडून गेलीय. त्यामुळे शेतकऱ्यांना भरीव मदतीसोबतच कर्जमुक्तीची मागणी केली जाते. त्यातच आता उद्धव ठाकरेंनी पीएम केअर फंडातून मदत करण्याची मागणी करून एका नव्या विषयाला तोंड फोडलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24.